समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
सातारा जिल्ह्यात लोककल्याणकारी सुसंस्कृत राजकारणाचा यशवंत विचार संपूर्ण देशाला दिला आहे. तोच यशवंत विचार सातारा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात नव्या उमेदीनं पोहोचवणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पूर्ण क्षमतेनं आणि ताकदीनं लढवले जातील, असे स्पष्ट प्रतिपादन काँग्रेसचे नूतन जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांनी केलं आहे. येथील काँग्रेस कमिटीमध्ये अत्यंत औपचारिक कार्यक्रमांमध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये देशमुख यांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा पदभार मावळते जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव यांच्याकडून स्वीकारला. यावेळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव राजेंद्र शेलार, जिल्हा युवक काँग्रेस अमरदीप कांबळे, सरचिटणीस नरेश देसाई, रजनीताई पवार तसेच काँग्रेसचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. काँग्रेस जिल्हाध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर रणजितसिंह देशमुख यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, सातारा जिल्ह्यामध्ये काँग्रेसला ऊर्जित अवस्था आणण्यासाठी आपण अथक प्रयत्न करणार असून आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या पूर्ण ताकदीने लढल्या जातील. याबाबतची रणनीती कार्यकर्त्यांशी संवाद साधून लवकरच स्पष्ट केली जाणार आहे. सातारा जिल्ह्याचा सुसंस्कृत राजकारणाचे यशवंत विचार पुन्हा एकदा जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये नव्या उमेदीनं पोहोचवणार असल्याचं रणजितसिंह देशमुख यांनी सांगितलंय. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण म्हणाले, नूतन जिल्हाध्यक्ष रणजितसिंह देशमुख यांच्या आगामी वाटचालीला मी शुभेच्छा देत आहे. आगामी काळामध्ये काँग्रेसच्या बैठका, सदस्य नोंदणी आणि विचार मंथन कार्यशाळा या अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये घेतल्या जातील. येत्या काही दिवसांमध्ये काँग्रेस कार्यकर्त्यांचा मोठा मेळावा घेतला जाणार असून यामध्ये आगामी वाटचालीची दिशा स्पष्ट केली जाणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या व्यूहरचनेसाठी कार्यकर्त्यांशी संवाद मेळावा घेऊनच काँग्रेस पुढील राजकीय मांडणी लवकरच करणार असल्याचे संकेत पृथ्वीराज चव्हाण यांनी दिले आहेत.
काँग्रेसमधला आज प्रत्येकानं विचार केला पाहिजे, आज आपल्या काँग्रेसची परिस्थिती काय आहे, माझी स्वतःची ताकद किती आहे, मी किती काम करतोय, आणि मग त्यावेळेस माझे कोणाशी मतभेद असतील तर त्याची सुसूत्रता कशी आणली पाहिजे आणि सगळ्यांना आपल्याला बरोबर घेऊन जायचं आहे आणि सगळ्यांची मूठ बांधायची आहे. तर त्याच्यामुळं प्रत्येकाने आपल्या क्षमतेचा विचार केला तर निश्चित आपण आपल्या सगळ्यांच्या वतीनं, रणजित देशमुख मी एकटा अध्यक्ष नाही, तुम्ही सगळे अध्यक्ष, सगळे मिळून बाबांनी जे या ठिकाणी सांगितलेलं आहे ते सगळं आपल्याला पुढे न्यायचं आहे. भविष्यामध्ये जशी परिस्थिती तयार होईल तसं आपल्याला वागावं लागणार आहे आणि काँग्रेसला सातत्याने आपल्याला रस्त्यावरची लढाई लढायची आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी इथून पुढं हातात सगळ्यांनी एक मनाची तयारी केली पाहिजे आणि जर कुठं मोठा प्रसंग काही प्रसंग आला तर त्या प्रसंगात सगळ्यात पुढं मी असेल हे मी या ठिकाणी आपल्याला.
चालतो आणि त्या दृष्टीने आपण गतिमान प्रकारचं काँग्रेसचं वैभव प्राप्त करून द्यायची आपल्या सगळ्यांच्यावर जबाबदारी आहे. मी एकच त्याच्यामुळं जास्त बोलावं अशी परिस्थिती नाही आहे, पण निश्चित भरपूर उशीर झालेला आहे. पण निश्चित तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन एका विश्वासानं आणि एक आपुलकीचं नातं तयार करून कुणाचेही मतभेद असले तरी ते स्वीकारून चर्चा करून मार्ग काढून आपल्याला पुढं जायचं आहे, हे मी या ठिकाणी स्पष्ट करतो. सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना विनंती करतो की सगळ्यांनी सातत्यानं काँग्रेस कमिटीत यायला पाहिजे. सगळ्यांनी साताऱ्याला आलोय, ग्रामीण भागातले कोण कोण साताऱ्याला आलेले आहे, तर आपण आपली काँग्रेस कमिटी आहे त्या ठिकाणी यायचं आहे. काम असू द्या नसू द्या, पण या ठिकाणी आपला काँग्रेसचा राबता वाढला पाहिजे, हे त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी यावं अशी मी आपल्याला विनंती करतो. निश्चित भविष्यामध्ये चांगले बदल आपल्याला शिवराज ज्या सोशल मीडियाचे बदल करावे, महिला काँग्रेस आपल्याला चांगल्या प्रकारे बळकट करायचे आहे आणि त्या दृष्टीने महिला काँग्रेस, OBC sale असेल, आपले सगळे सेल आहेत, सगळे चांगल्या पद्धतीनं काम करतायत, पण आपण त्या सेलची पण तालुका तालुक्यामध्ये कार्यकारिणी केली पाहिजे आणि त्या कार्यकारिणीच्या मीटिंग आपण चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काँग्रेस कमिटीत घेऊया. फादर काँग्रेसची तर आहेच, पण त्याबरोबर सेल आपले ॲक्टिव्ह झाले पाहिजेत, या दृष्टीने सगळ्यांनी काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी तुमचाच एक घटक आहे हे या ठिकाणी आपल्याला अभिवचन देतो आणि भविष्यामध्ये आपलं समाजकारण काँग्रेसचं हे भविष्यामध्ये बळकट करूया अशी अपेक्षा आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा लोक वेगळा विचार लोकसभेला का करणार नाही? ही संधी आपल्याला आहे. आणि म्हणून मला वाटतं की ताकदीनं जरी आपल्याला एक पुढं समोर अंधकार दिसला, काही मंडळी पळापळ करायला लागली, तरी पण मला वाटतं ताकदीनं प्रामाणिक आपण जर काम केलं, तुम्ही हा काँग्रेस विचाराचा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये आपण पाय रोवून जर उभे राहिलो तर निश्चितच परिस्थिती बदलल्याशिवाय राहणार नाही, कारण लोक हा अत्याचार सहन करणार नाही फार दिवस. आणि सातारा जिल्ह्यावर तर विशेष मुख्यमंत्र्यांची मर्जी आहे की त्यांनी किती मंत्री, म्हणजे प्रत्येक तालुक्याला एक एक मंत्री दिलेला आहे. त्यामुळे ही परिस्थिती खडतर आहे, मला माहिती आहे. रणजित यांना काम करण्याकरता आव्हानात्मक परिस्थितीमध्ये आपण ही जबाबदारी दिली, पण त्यांना युवक काँग्रेसचा जिल्ह्याच्या अध्यक्षपदाचा अनुभव आहे. त्यांनी स्थानिक स्वराज्यामध्ये संस्थेमध्ये आपल्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यांनी या खटावसारख्या दुष्काळी तालुक्यामध्ये लोकांना हाताला काम मिळण्याकरता सहकारी चळवळीतून उद्योग उभे केलेले आहेत. माणमध्ये ते उद्योग उभे करायचा प्रयत्न चालले, पण सरकारचा त्यांना सहकार्य मिळत नाही. तर माणला देखील ते सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. मला खात्री आहे की ज्या रीतीने रणजितने सहकारी संस्था उभ्या केल्या, चांगल्या चालवल्या, त्याच रीतीनं मला वाटतं काँग्रेस कमिटीचं काम देखील ते करतील. त्याकरता मी या निमित्ताने हा आपला छोटेखानी कार्यक्रम दिसला, तुम्ही मोठ्या संख्येने आला असला तर पुढं आपण घेऊ. पण आता आपल्या समोरचं आव्हान आहे स्थानिक स्वराज्य संस्थांची तालुका. मी स्वतः तालुक्यात तालुक्यामध्ये तुम्ही जाल, जी मिठाई सगळं येईल, तिथं मग लोकांना विचारलं पाहिजे आघाडी करायची का स्वतंत्र लढाई का, तुम्ही सांगा. आणि तसं आम्ही तिथं वर तयारी करू की तुम्ही जरी काही निर्णय घेतला तरी असा आमचा निर्णय खाली घेऊ. आम्हाला वाटलं की आमच्या तालुक्यात करायचं तरी करा, आपण ते प्रपोजल घेऊन आपण प्रांतिकला सांगू की आम्ही आमच्या जिल्ह्यामध्ये अशा प्रकारे करणार, स्वतंत्र लढायचं तर स्वतंत्र लढा. एक आपण एक नवीन कार्यकारिणी करूया. प्रत्येकाला विचारा, तुम्ही प्रत्येकाला भेटा, कोणाला कुठल्या स्तरावर काम करायची इच्छा आहे त्याला करू द्या काम. कार्यकर्ते खूप उत्साही आहेत, त्यांना पुन्हा मी माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांना भरपूर भरपूर उदंड यश मिळेल अशी प्रार्थना करतो. सुरेश सरांना भरपूर धन्यवाद देतो की ते आपल्याबरोबर रणजितला एक मोठ्या भावाप्रमाणे, शेवटी दोघंही खटाववाले आहेत, त्यामुळे मोठ्या भावाप्रमाणे ते त्याला सल्ला देतील, मार्गदर्शन करतील. ते विजयराव कंसे आहेत, त्यांनी देखील धुरा सांभाळलेली आहे. शिवराज युथ काँग्रेसचे आहेत, आमचे सगळे तालुक्याचे इथं अध्यक्ष बसलेले आहेत, आमच्या कल्पनाताई आहेत, रजनीताई आहेत, सगळे युवक काँग्रेस सगळ्या संघटना सेलची मंडळी इथं आहेत. तर आपापले सेल तुम्ही स्ट्रॉंग करा आणि मग जिथं जिथं ज्याची इच्छा आहे, OBC आरक्षण पडलं की आरक्षण काय पडेल माहिती नाही, पुन्हा काय घोळ चाललेला आहे, मागं पुढं करायचं चाललं, जे काय जी काही परिस्थिती समोर येईल त्याला मला वाटतं समोर जाऊया. तुम्हाला वाटलं तर कुठल्या समविचारी पक्षाची आघाडी करायची करा, नसेल करायची तर आपण स्वतः लढूया. कदाचित आपण 27-28 जागापर्यंत मिळवलेल्या होत्या सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या तालुक्यात, ते पुन्हा दिवस आणायचा प्रयत्न करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा सर्व आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. रणजित सिंग यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना यश त्यांच्या वरती सातारा जिल्ह्याच्या काँग्रेसची परिस्थिती बदलतील असा विश्वास मने मने बाळगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी काँग्रेस पक्ष जिल्ह्यामध्ये कसं वाढेल आणि त्याला कशी बळकटी येईल या दृष्टिकोनातून आपण पाहणार आहोत. आणि त्या पद्धतीनं आता शेलारांनी सांगितल्या पद्धतीनं फार आपली देशामध्ये बिकट परिस्थिती एक आपल्याजवळ मतं आहेत, सगळं आहे, परंतु काहीतरी टेक्निकल गोष्टीमुळं ते आपणाला जनतेलाही या ठिकाणी गंडवतायत अशी परिस्थिती झालेली आहे आणि त्यातून मार्ग चांगल्या पद्धतीनं निघेल, आपण सर्वांनी त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. रणजित सिंह देशमुख हे आमच्या तालुक्यातले आहेत. माझा त्यांचा संबंध 5-25 वर्ष आहे. एक उद्योजक म्हणून खटाव तालुक्यात मोठं त्यांचं नाव आहे. कार्यकर्त्यांचा पिंड त्यांच्या भरपूर आहे. कार्यकर्त्यांचं जाळं त्यांच्यापाशी आहे. 2-2 हजार माणसं त्यांच्याकडे नोकरीला आहेत. अशी व्यक्ती की ज्यांचं महाराष्ट्र प्रदेशमध्ये सुद्धा भरपूर ओळखी आहेत, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीत ओळखी आहेत आणि त्यांना सगळ्या प्रकारची जाण आहे. अधिकाऱ्यांच्या बरोबर कसं वागावं, काय वागावं, आपणाबरोबरही ते चांगल्या पद्धतीनं कार्य करून या काँग्रेस कमिटीला बळकट देऊन जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये एक चांगली उत्साह तयार करतील आणि आता नवीन येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतीमध्ये पुन्हा एकदा आपल्याला चांगल्या प्रकारे यश येईल अशा पद्धतीनं आपण सर्वांनी काम करूया. मी सगळ्यांना वाटेल की मध्येच का सोडून गेला, मी कुठेही जाणार नाही, कुठलाही पक्ष बदलणार नाही. मी काँग्रेसच्या विचारसरणीवर त्या ठिकाणीच काम करणार आहे. बाबांच्या बरोबर जे सांगतील त्या पद्धतीनं काम करणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा सगळ्यांनी या 4 वर्षात मला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी आभार मानतो. Thank you.
आणि पुढं मग सातारा जिल्ह्यामध्ये आपल्या मायभूमीमध्ये काम करत असताना युवक काँग्रेसच्या अध्यक्षपदाची धुरा ज्यांनी सांभाळली, असे अगदी लहानपणापासून राजकारणाचं बाळकडू आहेच आहे, परंतु विद्यार्थी दशेपासून ज्यांच्याकडं राजकारण हे अत्यंत खंबीरपणानं, कठोरपणानं आणि थोडं धाडसानं करण्याची ज्यांची उमेद आहे, असे रणजितसिंह देशमुख आज अध्यक्ष झाले. बाबांनी त्यांना सगळ्या सगळ्या शुभेच्छा दिलेत. पुढची वाटचाल कशी होईल, कशा पद्धतीनं करायची हे सांगितलेलं आहे. रणजितसिंह देशमुख हे आता आपल्या सगळ्यांचे आभारही मानतील आणि आपलं थोडं छोटंसं मनोगत या निमित्तानं व्यक्त करतील.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, सातारा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.